पूजाचं हे न्यू जर्किंग तिने आणलंय एक हजार पन्नासला.
हम्म. हम्म.
आणि चला आता पूजाची मैत्रीण बेस्ट फ्रेंड स्नेहल येणार आहे.
एकच, हा एकच आणले.
कलर छान आहे ना?
अहो, तीन तीन पडलेले हो, ते घातले नाही कधी.
फॅशन बदलली ना असं म्हणते ना ती.
अहो ते एवढं भारी आहे ते व्हाईट काश्मीरचं आहे, पूर्ण सिन्नर मध्ये भेटणार नाही.
बघा बघा तुम्हीच बघा
लय खर्च करते.
आता काय करायचं मग सांगा.
काहीच काय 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 मग
त्यांना माहिती होतं मम्मी तू चिडचिड करशील म्हणून अजून चिडचिड करते.
चिडचे काय, म्हणून तुम्हाला फोन लावले मग दुकानात, का तिला पा काय करायचं.
काय करायचं?
अजून एक घेत होते ते कॅन्सल केलं.
हा दोन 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 घेत होते, दोन दोन हेच घालायला पूर्ण नाही, तिला अजून दुसरं घ्यायचं होतं.
आणखीन काय आणलं?
खूप छान कलर होता मम्मी, असा फेंट पर्पल कलर होता.
आणि वरून दुकानात काय म्हणते माहिती का?
अगं मी काय म्हणते, पूर्ण दुकानच घरी आणायचं होतं तू.
नाही घेत होती ती, काय म्हणते माहिती का, एक गोल्डन घ्यायचं, एक ग्रीन घ्यायचं, एक व्हाईट घ्यायचं, सहा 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 कलर घ्यायचे होते.
हा पूर्ण दुकानच आणायचं ना हो घरी तुम्ही.
मम्मी खरं सांग, खरं सांग, मी कंटिन्यू स्वेटरवर राहते. ड्युटीला जायला वेगळं स्वेटर, घरामध्ये वेगळं स्वेटर, आता हे वेगळं स्वेटर आहे माझ्याकडे.
किती स्वेटर आहे तुझ्याकडं? किती स्वेटर आहे सांग. नाही किती आहे सांग, किती आहे किती आहे?
खूप स्वेटर आहे,
तुला तुझ्या सासूबाईंनी दिलं होतं, आईंनी दिलं होतं ते स्वेटर घातलं का तू?
हे सोडून बाकीचे हे कधी घातले दुसरे अजून
पाच सहा स्वेटर आहे माझ्याकडं.
नाही, त्यांनी स्वेटर दिलं गंगासागर वरून आणलेलं, ते दाखव ना, काढ ना, मावशीला पाहायचंय, दाखव.
ते पण नाही घातलं.
त्याचं उद्घाटन सुद्धा नाही केलं.
हा दाखव बरं किती स्टँडर्ड आहे. नाही नाही काय म्हणते, माझ्याकडे एक पण चांगला स्वेटर नाही म्हणे.
सगळे असे मोठे मोठे गावठी स्वेटर आहे.
ते नाही नाही ते व्हाईट वाला पण काढतो आता, ते मी दिलेलं.
हा
तिला हप्त्याला एक एक घालायचंय.
मम्मी मी रोज रोज घालते की नाही खरं सांग? सगळ्यांना माहिती, सगळ्या मावशांना माहिती मी रोज स्वेटर घालते.
अगं मग पहिलं आहे ते घरातले संपव.
हे बघ हे
नाही, तू दुकानच आण आता स्वेटरचं.
हा बघा हो, हे किती भारी आहे.
किती छान आहे,
हे तिला दिलं होतं बघ त्यांनी.
हा करा भाऊ पण शर्ट नाही स्वेटर आहे.
किती छान आहे पहा ना हो.
हा
मला तर जास्त आवडलं.
किती दिवस घातलं, किती वेळेस घातलं हे
किती सुंदर स्वेटर आहे.
नाही अजून
सांगितलं.
एकदा पण नाही घातले अजून ते, अजून त्याला ते स्टिकर पण तसेच आहे बा.
घातलेलं नाही.
हम्म, स्टँडर्ड आहे बरं ते.
ते व्हाईट पण दाखव बरं ते.
<laughs> सगळे ए यार सगळे फायरिंग करून राहिले.
हळदी कुंकू लावायला कोणतं ठेवलंय दाखव, मी तर पाहिलंच नाही.
अहो ते नाही का ते व्हाईट वालं, त्याचं व्हाईट आहे ना, प्रत्येक कलरला मॅच होईल ते व्हाईट.
हे वाला पण स्वेटर एवढं मोठं आहे, किती गावठी हे पण.
हो
अगं आपणच गावठ्यावर राहतो, गावठी काय
परफेक्ट आहे.
आपल्या भागाला नाव गावठा.
राहतो आपण. गावठी घातलं काय, स्टँडर्ड घातलं काय, सारखंच आहे.
आता हे पण किती भारी आहे हातातलं, अजून त्याचा घालायचा पत्ता नाही एकदा सुद्धा.
हा ना, छान आहे ना, कलर पण मस्त आहे.
हे म्हणते व्हाईट व्हाईट
हा
ते तर स्टँडर्डच आहे थोडस या लेवलच.
एवढं भारी आहे.
लय जड आहे ते.
हा मधुर आहे बा ते त्या दुकानातले स्वेटर अजून त्याला एवढं हे पण नव्हतं, त्याला पूर्ण इथून तिथून पूर्ण कापूस आहे अजून.
घालायचा पत्ता नाही, फक्त आणायचं आणि घरात ठेवायचं.
हा
अजून दाखवू का स्वेटर?
दाखवा आणखी दोन
हा दाखवूनच आता मग काय.
ती लाईट लावून
ते आजीने मला आणलं होतं गंगासागरवरून, ते
देऊन टाका मला.
हा बघ, यांचे कपडे वापरते मी.
सुद्धा तुला दिलं.
हो
पाहिलं ना आपली पूजा किती कपडे घेती, किती स्वेटर आहे तिला, तरी पण ती घेऊन आली आहे हे स्वेटर.
आता हे तुला सांगते
म्हणे मला पावसाळ्यामध्ये घालायचंय. आणि बघा
का, असं छान आहे हाताला. याचे हे बघ किती किती खाली जात आहे.
अगं आता ब्लॉगच राहत्या, स्वेटरच सगळ्या.
एक मिनिट, याचं बटन कुठपर्यंत आहे? इथपर्यंत. हे श्रग स्वेटर आहे, हे मोठं नाही मग कसं राहील?
फॅन्सी ते फॅन्सी,
हा ते
अगं आता मोठं
गावठी नाही.
अहो ते श्रग स्वेटर आहे.
अजून किती येत आणि किती होत काय माहिती.
कधी घालणार आहे काय? ड्रेस घेऊन देऊ नका बरं का हिला लग्न झाल्यावर
हा?
मी विचारणारच नाही आता, कोणालाच नाही विचारणार.
अजिबात.
मी चूक करते ना, तुम्हाला विचारते म्हणून मला अडवता ना, विचारणारच नाही.
मग हाय मग काय बिनकाम उडवायचे का?
मग काय पैसे आहे म्हणून कसे उडवायचे काय?
हा ना.
हं, बोलायला पण काहीतरी वाटायला पाहिजे ना. तिला मी बोलले होते घ्यायचं नाही, तरी पण ती घेऊन आली आहे.
हे बघ छान आहे ना.
हो
आणि याच्या आतून पण थंडीचं आहे, तरी तरी अजून थंडीचं घ्यायचं होतं. आतून दाखव कसं आहे.
आता हे कितीचं घेतलंय
एक हजार पन्नास, पण तीस कमी केले ना त्यांनी.
ऐंशी. हा तीस कमी केलं.
पवराची किंमत छान आहे ना.
छान आहे, पैसे पण छान आहे.
बाई? कमवायला लागलं का असंच राहतं.
छान आहे ना.
अजून हे एकदाही घालायला पाहिलं नाही, पाहिलंच नाही मी कधी घातलं कधी नाही.
वर्ष झालं मी याला वापर वापरते.
हे स्वेटर बद्रीनाथला गेल्या होत्या ना, हां तुमची मम्मी, तेव्हा आणलं.
अगं मागच्या वर्षी. हा
आणि यावेळेस ते ग गंगासागरला गेला तेव्हा ते गुलाबी आणलं. म्हणजे दोन्ही वेळेस त्यांनी पूजाला स्वेटर आणले.
आणि अजून एकही घालायचा पत्ता नाही.
स्वेटर कलेक्शन. ओ हे घातलंय मी
आणि तिथं
एकदाच घातलं होतं, एकदाच.
एकदा घातलंय.
स्वेटरांचा ढीग झालाय ढीग, कपाटात ठेवायला जागा नाही आहे, पण आता विलाच नाही.
हा पाय बरं, एक दोन तीन चार पाच, अंगात सहा, सहा स्वेटर झाले आता तुला.
हम्म
अजून दोन आहे दिवाणमध्ये, काढू का?
हा मग आठ झाले.
अहो हे स्वेटर जे आहे ना ते खराब नाही होत लवकर, चार चार वर्ष टिकत्या. पण माणूस वैतागून वैतागून बोर होतो एकाच कपड्याला.
अहो माहिती आहे का तुम्ही थोडं तर घाला पहिले.
कॅन्सल कट, बस झाला आता, माझं डोकं दुखलं.
हा
ठेवून दे पसारा आवर.
लय सामान लावित मी.
गुलाबी गुलाबी का बरं पडलं
कोणतं गुलाबी?
ते व्हाईट वाला?
गुलाबी
अहो ते अर्चनाने वॉशिंग मशीन मध्ये घातलं होतं, त्याच्यामुळे त्याचा कलर चेंज झाला.
तेच म्हटलं व्हाईट होतं प्युअर, ते पिंक कसं काय झालं?
<laughs> अहो मीच ऐका ना, मीच विचार केला, म्हटलं अगं अर्चना व्हाईट स्वेटर होतं. ती म्हणते ताई अहो मी ते वॉशिंग मशीन मध्ये घातलं. म्हटलं तू केलं बराबर, गुलाबीच करून ठेवलं.
अबोली झालं, मला वाटलं अबोलीच आहे. मी लय
ते कलर त्यांनी ना
नाही
हे बघ
कलर टाकला आणि ना
चांगले आणले ना फ्रेश फ्रेश टमाटे.
बघ ना
कपड्यांना आहे ना कलरचे कपडे असं
हां
किती
टाकले त्याचा
नाही ते पूर्ण व्हाईट होतं, प्युअर
छान आणले बघ.
मळ
व्हाईट होतं.
काय पावशर,
मळ मळाने सुद्धा होऊन जातो.
अ
आपल्याला एवढं स्टँडर्ड दिसत, पूर्ण प्युअर व्हाईट होते
काय पावशर
पन्नास रुपयाचे अर्धा होते, मी चाळीसचे अर्धा घेऊन आले.
त्याच्या एकदम भारी दिसत आणि कशावर पण बसत होतं.
ते वॉशिंग मशीन मध्ये सफेद कपडे एकदम वेगळे लागतात.
काय बोलती, चाळीसच्या अर्धा वीस रुपये पावशर.
ते आता ना ड्रायक्लीन करायला टाक कुठे, तेव्हा ते चांगलं होईल ते.
मी म्हटले तीसच्या अर्धा आण.
तीसचे अर्धा. मम्मी तू कोण, तू घरात राहती.
त्याच्यामध्ये ना रिना आला म्हणून ती बाटली मिळते ना
नाही मी बाहेर पण जाते.
ते मामाचे मित्र नाही का
आलाची, आला टाकायचं बुडवायचं.
पण ते रिणाने परत
हा ठेव चाल
व्यापारी,
निळं निळं होईल ना मग.
ठेव.
त्यांच्याकडून त्यांनी दहा रुपये कमी घेतले तरी.
रिन नाही कोणते रिन आला असं पाण्यावाने.
ठीक आहे ठीक आहे ठेव.
टू इन वन आहे, म्हणजे उलट पण घालू शकतो आपण हिवाळ्यामध्ये आणि असं पावसाळ्यात वापर वापरू शकतो.
हे बघा, वरतून खूप जाड पण होते, पण त्याच्यात मी खूप जाडे दिसत होते म्हणून मी पातळच आणलं.
पातळ आहे पण एवढं जाड नाही असं वाटत मला. मग
ते जाडवाले होते ना, त्यांची किंमत पण जास्त होती, अठराशे वगैरे अशी किंमत होती. हे हजार रुपयाचे आहे, पण गरम वाटतंय आतून मला.
ठीक आहे ठीक आहे. पूजाचं हे न्यू जर्किंग तिने आणलंय एक हजार पन्नासला.
हम्म. हम्म.
आणि चला आता पूजाची मैत्रीण बेस्ट फ्रेंड स्नेहल येणार आहे.
हम्म.
बऱ्याच ताईंना माहिती आहे स्नेहलचं लग्न पण आम्ही तुम्हाला सर्वांना शेअर केलेलं होतं. आणि स्नेहल आता आहे ना चालली आहे <laughs> जर्मनीला, कारण तिचे
जर्मनीला आल्यावर कळेलच तुम्हाला, ती सांगेल सगळं.
त्यांच्याकडून ना पावत्या घ्यायच्या.
हां तिचे मिस्टर तिकडे जॉब करतात ना, पण बऱ्याच दिवसांपासून तिला तिकडे जायचं होतं. तर तिचं ते तयारी चालू होती सर्व. पूजा आज तिच्या शो सोबत पण गेली होती शॉपिंग वगैरे करायला. आणि ती संध्याकाळी येणार आहे, रात्री येणार आहे, तर तिच्यासाठी काहीतरी स्पेशल बनवायचे स्वयंपाक. तर चला पनीर आणलेलं होतं सकाळी राहुलने, तर आम्ही आता स्वयंपाकाला लागतो. थोडंफार तयारी वगैरे करते, परत मला मोठ्या बहिणीच्या घरी पण जायचं आहे. चल मग पूजा पण मला हेल्प करणार आहे. तो पसारा पहिला आवर, ते स्वेटर सगळे आवर. किती कपडे काढून ठेवले बघितलं ना. हाय हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता संध्याकाळची वेळ होती, पूजाची फ्रेंड येणार आहे ना स्नेहल, तर तिच्यासाठी काहीतरी बनवायचं आहे. आणि आज मी काय बनवते नक्की व्हिडिओ बघत राहा. मस्त इथे मी बासमती तांदूळ काढून घेतलेले आणि जिरा राईस बनवायचा आहे. तर काही खडे मसाले गरम पाण्यामध्ये टाकते. तर शेगडीवरती मी कुकरमध्ये पाणी गरम करत ठेवलं आहे. आणि हा लाकडी मसाल्याचा डब्बा मला माझ्या जावांनीच ऑनलाईन घेतला होता, गिफ्ट म्हणून दिला होता शंभर केच्या सेलिब्रेशन वेळेस. आणि ह्या तेलाच्या बॉटल पण त्यांनी त्याच्यासोबत आणल्या होत्या. बऱ्याच वेळेस मला विचारलं जातं म्हणून सांगते, याची लिंक माझ्याकडे नाही आहे, बरेच ताईंनी मागितली होती. तर इथं मी पाण्यामध्ये खडे मसाले टाकले आणि मीठ टाकलं, तेलही टाकलं. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये अर्ध लिंबू पिळून टाकायचं, म्हणजे भात आहे ना मोकळा आणि सुटसुटीत होतो. हे खडे मसाले ना मध्ये मध्ये भातात लागतात खाताना, तर ते काढून टाकायचे. बासमती तांदूळ मी दहा ते पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, तो स्वच्छ धुवून टाकला. तर यामध्ये आता यामध्ये मला आहे ना फ्रेश मटार म्हणजे ग्रीन पीस टाकते मी, कारण मी ग्रीन पीस आणलेले असतात, पूजाला आवडतात म्हणून पूजाने मला टाकायला सांगितले. तर छान लागला हा राईस पण. आणि आता दुसऱ्या साईडला इथे मी पनीरच्या भाजीची तयारी करते, कारण स्नेहला आहे ना तेलकट तळलेलं काहीच खायचं नव्हतं, त्यामुळे मग तिच्यासाठी पनीरची भाजी बनवते. कांदे आणि टोमॅटोचे काप करून घेतले. या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला ना, त्या व्हिडिओमध्ये मी बहिणीच्या घरी गेली होती, तिच्या घरी सुवासिनींचं जेवण होतं ना आज, तर तिथं गेली. त्यानंतर तिथे चहा पाणी झाला आणि त्यानंतर मग मी घरी आली, लगेच इकडे स्वयंपाकाला लागली. जिरा राईस पण छान मस्त शिजलेला होता, तर मी चाळणीवरती काढून घेतला. आवाज काय केला, आवाज
बसलाय माझा.
<laughs> बसलाय आवाज.
काय स्पेशल मेन्यू आज?
हम्म
कमी ऑइलचं
कमी ऑइलचं खायचं.
बसलाय ऑलरेडी.
आता केली का बघू, म्हणजे कोणती केली?
हा. असेच एक लेअर दिलाय पूर्ण, फक्त मागणं प्लेनच ठेवले.
छान केला.
मोर भरपूर खराब झाले होते आणि वाढले पण होते.
पनीरची भाजी करते, आवडते ना तुला?
हम्म.
मटर पनीर आवडती का साधी पनीर?
कशी पण बनवा, तुमची स्पेशालिटी.
आणि राईस काय बासमती राईस फ्राय करते ना त्याला.
हम्म. काका.
काका काका आत्ताच घरात होते, काय माहिती कुठे गेले.
ओ, घरून आमच्या फरमाईशी, जे पण खाशील ते घरी डब्यात घेऊन ये थोडस.
काय घेऊन जाय मग.
सांगितलंय.
अगं मग बोलवायचं ना मम्मीला.
रोज व्लॉग बघतो मी, मला म्हणत होती यश. मी हा व्लॉग्स बघतो, मित्रांना दाखवतो, घेऊन यायचं.
यश घेऊन जाय ना मग, त्याला बोलवणार नाही तर जेवायला.
पाण्याचं पण यूज करताय?
नाही नाही काय पाणी नाही का हे का नाही नाही मी कांदा हे परत ते.
मग मला वाटलं इथे ठेवलंय असं काय.
स्नेहल पण आलेली होती आणि तुम्ही बघितलंच तिचा घसा कसा जाम झालेला होता, तिला नीट बोलताही येत नव्हतं. सध्या आता पावसाळ्यामध्ये ना पावसाची रिमझिम, त्यात कधी थंडी वाजते कधी गरम होतं, त्यामुळे मग आपल्या शरीरामध्ये पण बिघाड होत असतात. बाहेरचं खाणं किंवा मग घरामध्ये आपण तळलेलं खातो त्यामुळे पण घसा जाम होतो. एका साईडला शेगडीवरती पनीरच्या भाजीचं वाटण तयार करते, कांदा परतत ठेवलेला आहे आणि दुसऱ्या साईडला आता नानचं पीठ भिजवते, कारण पूजा बोली रोटी चपाती नको, नान बनवू, पनीरच्या भाजीसोबत छान लागतात नान पण. तर इथे मी वाटीमध्ये मैदा घेतला होता, त्यामध्ये काही गव्हाचं पीठ पण टाकलं, नुसता मैदा नको म्हणून. आणि यामध्ये अर्धा कप भर दही टाकायचं आणि अर्धा कप दूध. आता यामध्ये थोडीशी साखर टाकायची, एखादा चमचा किंवा अर्धा चमचा, आणि खाण्याचा सोडा टाकला मी, इनो टाकला ना तरी पण चालतो किंवा मग बेकिंग सोडा. आता हे सर्व काही चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आणि पाणी टाकून हे पीठ आहे ना, जशी आपण चपातीची कणिक भिजवतो ना तसंच भिजवून घ्यायचं आहे. नानचं पीठ एक दीड तास आहे ना थोडंसं झाकून ठेवावं लागतं, म्हणजे त्याला चांगलं भिजू द्यावं लागतं. ते छान असं भिजल्यानंतरच मग त्याचे नान आहे ना मस्त होतात. आता शेवटी थोडंफार आहे ना तेल टाकायचं, हाताला पीठ चिटकू नये म्हणून, आणि पिठाचा गोळा करून आहे ना झाकून ठेवायचा एखादा दीड तासभर. आणि हे बघा वाटण पण सर्व काही तयार झालं आहे. यामध्ये टोमॅटो, आलं, लसूण सर्व टाकलं होतं मी. हे सर्व वाटण थोडंफार थंड होऊ दिलं. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक करून घ्यायचं आहे. दोनदा करून बारीक करते मी, कारण भांडं छोटं आहे ना. आणि अशा प्रकारे याची पेस्ट केल्यानंतर तेलामध्ये हे सर्व टाकायचं वाटण आणि तेलामध्ये पण छान असं परतवून घ्यायचं. आणि आपली पूजा इथे हॉट कॉफी बनवते स्नेहलसाठी, तिच्यासाठी. तर तिची कॉफी बनवण्याची पद्धत अशीच आहे. तिने काय केलं, कपामध्ये साखर टाकली दोन चमचे, त्यामध्ये दोन पाऊच कॉफीचे टाकले आणि थोडंसं पाणी टाकलं चमचाभर आणि पूर्ण त्याला असं फेटून फेटून घेतलं. पंधरा ते वीस मिनटं फेटत होती ती आणि ते सर्व काही छान असं क्रीमी झालं आणि त्यानंतर तिने ते ग्लासमध्ये टाकलं.
आणि त्यामध्ये वरून गरम दूध टाकलं. तर तिला वाटलं दूध जास्त असेल, पण दूध कमी होतं ना, तर मग तिने अर्धा अर्धा ग्लास भरला आणि कपामध्ये पण थोडंफार दूध टाकलं. मला पण तयार केली तिने हॉट कॉफी. अशा पद्धतीमध्ये पूजाची ही हॉट कॉफी छान लागली होती, नक्की करून बघा. याची रेसिपी पण मी ना सुवर्णास किचन चॅनेलवरती टाकलेली आहे, मी कशी हॉट कॉफी बनवते. तर चला आता मस्त तिने आणि स्नेहलने दोघींनी पण घेतली. मिस्टरांना कॉफी आवडत नाही, त्यांना चहा आवडतो, त्यांचा चहा झालेला होता आणि मला आवडते कॉफी, तर पूजाने मला पण दिली होती. तर मग म्हटलं चला आता स्नेहलशी गप्पा मारता मारता आम्ही कॉफी पण पिली. दुसऱ्या साईडला माझा स्वयंपाक पण चालू होता, पुन्हा मला बहिणीच्या घरी पण जायचं होतं. आता इथे वाटण मस्त बारीक गॅसवरती ठेवलेलं होतं मी. वाटणाला तेल सुटलं, त्यामध्ये हळद टाकले, लाल तिखट टाकलं आणि किचन किंग मसाला टाकला आहे एक ते दीड चमचा. मसाले वाटण तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये मी ना गरम पाणी टाकलं. बाजूच्या शेगडीवरती मी गरम पाणी करत ठेवलेलं होतं आधीच, पण ते शूट काही झालं नाही. पाण्याला भाजीला उकळी आल्यानंतर आहे ना त्यामध्ये एखादा चमचाभर कसुरी मेथी क्रश करून टाकायची. तर क्रश केल्यामुळे ना त्याचा स्वाद जास्त उतरतो भाजीमध्ये आणि भाजीची टेस्ट एकदम हॉटेलच्या भाजीसारखी लागते. तर नक्की करून बघा. आता मस्त ही ग्रेव्ही ना शिजू द्यायची, पनीर लगेच घालायचं नाही. पूर्णपणे ग्रेव्ही शिजल्यानंतरच बारीक कापलेली कोथिंबीर घालायची आणि पनीर तळून टाकायचे. तर बाजूच्या शेगडीवरती मी तेल गरम करत ठेवलेलं होतं. तापलं का?
हम्म.
हां, हे बघ इथं पनीरचे काप आहे.
ओके.
हां, पनीर तळून आहे ना भाजीमध्ये टाकायचं. खूप जास्त पण नाही तळायचं, खूप कच्चं पण नाही ठेवायचं. हां, मी चालली आता मावशीच्या घरी बरं का.
हम्म.
हां, सर्व बायका आल्या आहे. फ्रेश होते, थोडंसं साडी चेंज करते, कारण काळी साडी आणि काळा ब्लाऊज चालत नाही.
मी कशी दिसते? मी कशी दिसते?
छान दिसते. जाऊ दे, मला उशीर झाला आहे. आणि तू पनीर तळून टाक भाजीमध्ये, तिकडून आल्यानंतर मग गरम गरम नान करू. हा, पूजाने पनीरचे काप पण छान तळले होते.
हो.
त्यानंतर तिने ते ग्रेव्हीमध्ये टाकले. पनीर टाकल्यानंतर पाच मिनटं फक्त ही भाजी ना शिजू द्यायची आणि एकदम छान मस्त झालेली होती, खायला पण खूप मस्त लागली. आता इथे बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, एकदम छान मस्त फ्रेश आहे ना. तर बहिणीच्या घरी सुवासिनींना जेवण होतं ना, तर सर्व सुवासिनी बसलेल्या होत्या. आणि मी कालच्या व्हिडिओमध्ये हे सर्व काही तुम्हाला शेअर केलेलं आहे. ज्या पण ताईंनी कालचा व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी नक्की बघा. मी काही सुवासिनींमध्ये जेवायला बसले नाही, कारण नऊ सुवासिनी झालेल्या होत्या. त्यामुळे मग मी इथे मस्त गरम गरम भजी तळते, कारण आम्ही भजी काही आधीच तळून ठेवत नाही, ती लगेच गार होतात ना, ज्यावेळेस जेवण चालू असतं त्यावेळेसच तळतो. आणि त्यानंतर मग मी घरी निघून आली. तर इथे मी जिरा राईस बनवलेला होता ना, थोड्याशा तेलामध्ये फ्राय केला आणि यामध्ये बारीक कापून कोथिंबीर टाकायची, मस्त लागतो हा राईस.
आणलं का त्याने ड्रेस काढून? हा, आणला ना, आणला ना. तुझ्यासाठी जायचं होतं तुझ्या समोरच खोलते.
मी बघते ना.
<laughs> हॅपी बर्थडे नाही स्नेहलचा,
फेअरवेल.
पण पूजाने तिच्यासाठी मस्त केक ऑर्डर केला आहे.
स्नेहल मगाशी म्हणते मी चालले म्हणून केक कापायचे, असं काही नाहीये.
<laughs>
लवकर येणार आहे, मी जाणार नाही. मस्त आहे.
क्यूट आहे ना,
म्हणजे ती म्हणत होती स्नेहलचा घसा बसलेला आहे मम्मी, स्नेहल जास्त काही केक खाणार नाही आणि आम्ही पण केक खाऊन खाऊन खूप कंटाळलोय, नाजूकसा.
म्हणून छोटासा क्यूटसा मागवला.
आणि त्याच्यावर पूजाने काही लिहिलंय.
जास्त क्यूट.
हा ना.
हम्म. <laughs>
आता थोडं डेकोरेशन पण करू.
कशाला काय
स्नेहल पण केस तू कमी केले ग, लांब छान दिसत होते.
काळजी घेणं होणार नाही तिकडे, ड्रायनेस येईल केसांमध्ये.
हम्म. फुलांच्या पाकळ्या टाकते का?
हम्म. छान आहे ना.
बस स्नेहल,
ये इकडे बस, काय बड्डे नाही माझा.
<laughs> बस पूजा बस तिच्या शेजारी.
ये इकडे.
पूजाने अजून काय गिफ्ट आणलंय स्नेहल?
अरे काय
हे घेतलं का स्नेहल?
हो
हां, नाईट ड्रेस आहे का? छान आहे.
जास्त घालू शकतो.
फुल तू दे ना तिला. हम्म.
अग हे कुठे आहे काडीपेटी?
तिकडं पाय किचन मध्ये.
ऐक ना, फोटो काढू
हा फोटो काढून घ्या. जोडीने यायला पाहिजे होते का तुम्ही?
रे. जोडी गेली ना तिकडे.
कोणाच्या तुझ्या फोनमध्ये बघ माझ्या.
जोडीने कधी यायला आता? मला तर वाटतं पूजाच्या लग्नालाच येतील का? येशाल का जोडीने?
मग येणार आहे.
पूजा आणि स्नेहल दोघी पण आता केक कट करणार, कारण स्नेहल चालली ना जर्मनीला.
आणि केकचा आणि प्लेटचा.
रडू नको बर का, मला रडायला नाही येत.
मिस्टर नाही आहे तिचे, मिस्टर तिकडेच आहे.
ए मला पण नाही येत, माझा पण तोच प्रॉब्लेम आहे,
काय
रडू नको.
रडू नाही येत.
<laughs> रडू नयेत पूजाला, निग्रोट आहे तू.
असं पूर्ण टेबलचा काढ बरं आणा एक.
जवळ दिलंय ना तिला म्हणून.
घेतला ना आहे काय?
अगं रडत नाही ती, पहिले लहान होती का मी तिला मारायची तरी ती रडत नसायची.
पूजाने लय मार खाल्लाय तुमचा.
किती मार खाल्लाय पूजाने?
खाल्लेला हो, मी बघितले चांगलं.
पूजाने खूप मार खाल्लाय हे ऐकून सर्वांना विशेष वाटत असेल, खोटं वाटत असेल.
मी साक्षीदार आहे.
किती मारलेले, खूप मारायची मी तिला. <laughs>
दणक.
अजून पण कधी कधी मार खाती माझा.
हा रागात आहे.
ते बाहेर नाही का तुम्ही बसलेले होते एकदा रागात, आली तशी निघ म्हणे इथून कॉलेजवरून आली.
हो
हा मग तुम्हाला तुझ्या घरी घेऊन गेली होती.
अगो लय निगरट आहे ती, लहानपणापासूनच घाबरत नाही जास्त.
एक दिवस राहिली, परत इकडे आली.
सगळ्यांना वाटतं पूजा खूप गुणी, पण किती मार खाल्लाय पूजाने लहानपणापासून. तसं राहुलने मार नाही खाल्ला कधीच. गुणी बाळ आहे माझं ते, लहानपणापासूनच एकदम शांत, म्हणाल तसं वागणार, जे सांगल ते काम करणार.
हा ते खोल.
हं?
हम्म.
हम्म.
असं कौतुक माझं कोणीच नाही करत.
तू तशी कौतुक करायसारखी नव्हती.
खोल. दोन्ही पण खोल.
तू सगळं भांडून मागितलं यावर.
तुझे फोटोच असणार याच्यामध्ये है ना?
फ्रेम मध्ये काय? दोन फ्रेम आहे का ग?
गेस कर ना.
आपला फोटो आहे बघून.
आता फ्रेम म्हटल्यावर काय येईल खरं सांग बरं.
बेस्ट फ्रेंडची.
दोन्ही पण फ्रेम आहे का?
तू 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 डायरेक्ट बोलून दिलं फ्रेम आहे म्हटल्यावर काय येईल.
मग आता तूच बोलली ना.
मी बोललीच नाही.
नाही बोलली का? दाखव.
मस्त आहे ग.
छान आहे ना? हीच आठवण राहील तुला जर्मनीत गेल्यावर.
हम्म. छान आहे.
तुझा एक फोटो काढते फ्रेम सोबत.
नाही, हा ब्लर आला ना तर सांगायचं ना.
Frame frame.
Same बनवलं काय?
काय ग सेम सेम?
एक माझ्याकडे, एक तिच्याकडे.
हा,
काय खरं नाही बाई.
मग दोघींकडे राहिली पाहिजे ना.
हम्म.
दोन्ही सेम सेम फ्रेम बनवल्या पूजाने.
बघ तुला कोणती बॉर्डर आवडते, कारण ब्लॅक ना मला वाटलंच होतं.
सेम फ्रेम बनवल्यात.
दोघींकडे दो एक एक राहिली पाहिजे ना.
सेम बनवल्यात.
जेवण करण्याच्या आधीच आहे ना केक कट झाला, स्नेहला केक खाऊ घातला आम्ही सर्वांनी. आणि त्यानंतर मग मी नान करायला किचनमध्ये निघून गेली. मुलींचं चालू होतं फोटोशूट वगैरे करणं, राहुल त्यांचे दोघींचे फोटो काढत होता. नान लाटल्यानंतर एका साईडला पाणी लावायचं असतं, म्हणजे तो आहे ना तव्याला चिपकतो. आणि वरच्या साईडला लाटताना मी कोथिंबीर लावलेली होती आणि बटर लावते. तवा आहे ना किंवा मग असा पॅन उलटा करायचा, म्हणजे नान आहे ना छान मस्त भाजल्या जातो. अशा प्रकारे नान बनवायचा. नानला आहे ना कलौजी लावतात, म्हणजे कांद्याचं बी. कांद्याचं बी पण होतं आमच्याकडे, पण ते जरा वरती कुठे अडचणीमध्ये ठेवलेलं होतं मिस्टरांनी, त्यामुळे मग ते काही लावलं नाही मी. असेच नान बनवले, एकदम भारी झाले होते. आणि हे बघा आपली मस्त पनीरची इथे भाजी पण झालेली आहे. तर चला आता सर्वजण पुढे बसलेले होते जेवायला, तर त्यांचं सर्वांचं जेवण चालूच आहे. माझंही जेवण झालेलं होतं.
ए अण्णा.
परत काय आता कधी येते?
अण्णा
लवकर येशील बाई पूजाच्या लग्नाला.
मग येणार ना. काय ग, चल जाऊ सोबत.
रड ना थोडीशी.
नको.
मला पण नाही येते.
नको रडायला.
कशाला बळच रडायला लावती.
चला येऊ.
हा ये परत ना. हा हळूहळू जाय बरं का. आज स्नेहल घरी आली ना तर तिच्याशी बोलून गप्पा मारून छान वाटलं. आता ती घरी चालली आहे आणि उद्या जाणार ती तिच्या मिस्टरांकडे जर्मनीला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल, कारण पूजा दिसली ना आज तुम्हाला व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
येऊ दे फ्लाईट मधले चल.
ये लवकर लग्नाला. बाय.
बाय.
Bye bye. येऊ का?
हा हा हळूहळू जाय. चल तू पण जाशील अशीच.
हा ना.
इथून इथंच जायचंय. हे बघा समोर दोन मिनिटाचा रस्ता आहे. चल.